पंढरीत एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा. वाढदिवसाचं औचित्य साधून महेश नाना साठे यांच्याकडून कॉमन मॅन आणि अनाथांना आधार देण्याचं काम. अनाथांचे नाथ म्हणून ओळखले जाणारे शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब सामान्य नागरिकांमध्ये मिसळून समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करून साजरा करण्याचं उद्दिष्ट शिवसेनेनं ठेवलं होतं. या अनुषंगानं पंढरपुरात कॉमन मॅन म्हणून ओळखले जाणारे वयोवृद्ध नागरिक, अनाथ बालक आणि विद्यार्थ्यांमध्ये जाऊन वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर इथं शिवसेना व युवासेना सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करून पक्षाच्या आदेशाचं तंतोतंत पालन करण्यात आले. यामध्ये पंढरपूर नजीक असलेल्या पालवी येथील विद्यार्थ्यांना फळे व मिष्टान्न भोजन देण्यात आले. तसेच पंढरपुरातील रामकृष्ण हरी वृद्धाश्रम व गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम येथील वृद्धांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, महिला आघाडी संपर्क प्रमुख अनिता माळगे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख प्रियंका परांडे, लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीचे सरपंच संजय साठे, युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश जाधव, रणजित जगताप, युवा सेना तालुका प्रमुख महादेव भोसले, युवती सेना शहर प्रमुख प्रियंका जन्मले, ग्रामपंचायत सदस्य नागराबाई साठे, रेश्मा साठे, रोहिणी साठे, ग्रामपंचायत सदस्य औदुंबर ढोणे, अमोल भोसले, रणजित पवार, कृष्णा साठे, सुनीता जाधव, पवार मॅडम, उषा घडगे, लखन बोंडवे, बापू उकिरडे उपस्थित होते.
आज एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही गोपाळपूर येथील वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम राबवला आहे, काय सांगू शकाल?
खरं तर आज एकनाथजी शिंदे साहेब यांचा जन्मदिवस आणि आमचे नेते त्यांना उपाधीच अशी आहे की ते अनाथांचे नाथ म्हणून एकनाथ म्हणून त्या ठिकाणी जगप्रसिद्ध आहेत आणि पक्षाचे ते आमचे पालक आहेत, मुख्य नेते आहेत आणि त्यांचा आम्हाला स्पष्ट आदेश आहे की माझा वाढदिवस त्या ठिकाणी काही विक्षिप्त विदुरी विद्रुपीकरण न करता साध्या पद्धतीनं साजरा केला गेला पाहिजे. सामान्य माणसामध्ये जा, त्यांच्याबरोबर ती त्या ठिकाणी माझा वाढदिवस त्याचा आनंद साजरा करा आणि तोच खरा मला त्या ठिकाणी अभिप्रेत असेल. आणि म्हणून रात्री एकनाथजी शिंदे साहेबांना ठाण्याच्या निवासस्थानी रात्री दीड वाजता शुभेच्छा दिल्या दोन वाजता स्टार्टर मारला आणि माझ्या इथल्या सर्व टीमला, माझे बंधू असतील, अनिताताई माळगे असतील, प्रियंकाताई परांडे असतील, आमच्या आईसाहेब असतील, माझ्या अर्धांगिनी ग्रामपंचायत सदस्य, माझ्या वहिनी असतील, जाधवताई असतील, मॅडम, या सर्वांना सांगितलं की आपल्याला साहेबाच्या बाबतीत, साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला अशा पद्धतीने कार्यक्रम करायचे. मी रात्री दोन वाजता तिथनं निघालो तो सकाळपर्यंत कमीत कमी सहा कार्यक्रम त्यांनी आयोजन केलेलं होतं. खरोखर माझ्या ह्या मागच्या सगळ्या जे मला बॅक जो पुश मिळतो ते त्यांना श्रेय देत जातो.
काय संकल्पना काय असणार आहे?
माझ्या बंधूं आता म्हणून सर्वसामान्य माणसामध्ये हा वाढदिवस साजरा केला पाहिजे. म्हणून बंधूंनी त्या ठिकाणी एक सर्वसामान्य माणसांची घरं उद्ध्वस्त ज्या कारणामुळं होतात, व्यसनामुळं, त्या व्यसनमुक्तीचा त्या ठिकाणी दारूबंदी आणि व्यसनमुक्तीकडे त्या ठिकाणी आज एक हजार लोकांची त्या ठिकाणी सराव विद्या सभा घेतली आणि तो व्यसनमुक्तीचा कार्यक्रम राबवला आणि दारूबंदीचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला. दुसरा आज हरी हरिप्रतिष्ठान पालवी या ठिकाणी जे मुलं आहेत, अगदी पाच दिवसापासून ते आता जवळपास वीस वर्ष पंचवीस तीस वर्षापर्यंतची मुलं आहेत की ज्यांना आईवडील नसल्यामुळे ते अनाथ आहेत, त्यांना आईवडिलांची ओळखच नाही, असं पालकत्व पालखीने घेतले. अशा लोकांच्या मध्ये जाऊन आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना मिष्टान्न भोजन असेल, फळ वाटप असेल, त्यांच्या संस्थेला काही डोनेशन असेल, अशा पद्धतीने आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलं. त्यांच्यामध्ये आम्ही आनंद त्या ठिकाणी शोधण्याचं काम केलं. त्याच्यानंतर इथे मातोश्री आश्रम जे आमच्या बाळासाहेबांच्या मिसेसच्या नावानं आहे, हिंदू हृदय सम्राटांच्या, इथे मुलं असून अनाथ आहेत, म्हणजे उलटी परिस्थिती आहे. अशा ठिकाणी येऊन देखील त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर साजरी करण्याचा प्रयत्न केला. आणि विशेष हेच कार्यक्रम राबवत असताना आमचे अनाथांचे नाथ म्हणून जे आहेत, तर अशा व्यक्तिमत्वाच्या, अशा नेतृत्वाच्या वाढदिवसाच्या दिवशी असे कार्यक्रम त्या ठिकाणी आम्हाला करायला लाभले, ते आमचं आम्ही भाग्य समजतो. आणि म्हणून इथून पुढचे आणखीन दोन कार्यक्रम, असे आम्ही सहा कार्यक्रम आज दिवसभर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केलेले आहेत. यातनं एकच आम्हाला मेसेज द्यायचा आहे की आपलं नेतृत्व हे सर्वसामान्यासाठी आहे, सर्वसामान्याच्या सुखात सुख आणि दुःखात दुःख मांडणार आहे. लोकांच्या समस्या ह्या मला सोडवायच्या आहेत, त्यांचे प्रश्न मला मार्गी लावायचे आहेत, की ज्या माणसानं आयुष्यामध्ये इतकं दुःख भोगलंय की दुःखाची,
शिंदे साहेबांचे शिलेदार म्हणून आज फक्त महेश नाना साठे किंवा त्यांचे सहकारी असतील, हेच आज दिवसभर कार्यक्रम घेताना दिसून येत आहेत. मग त्यामध्ये आता पंढरपूरचे शहराध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत किंवा अनेक जण पदाधिकारी अनुपस्थित आहेत किंवा ते अग्रेसर दिसत नाहीत, काय नेमकून कारण?
आता हे कारणं तर त्यांनाच विचारली पाहिजेत, परंतु आज आपण नेत्याला पाच वर्ष झोपू देत नाही.
अनेक त्यांना कामं सांगतो आणि नेता आपलं पालकत्व स्वीकारून आपले हट्ट त्या ठिकाणी पुरवत असतो. आज नेत्यासाठीचा एक दिवस आपण देणं एवढं सुद्धा जर का दातृत्व आपल्याकडे नसेल तर आपल्यासारखा कर्मकरंटी आपणच. परंतु आपण म्हणताय कोणी केले नसते, पण मला वाटतं खात्री आहे की सर्वच पदाधिकाऱ्यांनी ज्या त्या ठिकाणी कार्यक्रम केले असतील त्याची तपशील माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मला अधिक त्याच्यावरती बोलता बोलणं उचित होणार नाही. परंतु मलासुद्धा वाढदिवस वेगळ्या पद्धतीनं साजरा करता आला असता, मला होर्डिंग्स लावता आले असते, मला बॅनर लावता आले असते, मला जाहिरातबाजी करता आली असती, टी आर पी मिळवता आला असता. परंतु मी शेवटी आदेशाचा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे आणि एकनाथजी जसे एकनाथजी शिंदेसाहेब हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावरती आणि गुरुवर्यांची शिकवण या विचारावरती ते विचार घेऊन पुढे जात आहेत, तसंच आज ह्या त्रिवेणी संगम त्या ठिकाणी या सर्वांचा विचार घेऊन आणि माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची प्रेरणा घेऊन आणि त्यांच्या आदेशावर चालणारा मी सामान्य कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं मी जे घालून दिलेला प्रोटोकॉल आहे त्याच्या बाहेर जाऊन मी काम करणार नाही आहे. त्याच्यामुळे मी शिस्तीत राहणारा कार्यकर्ता, मी माझ्याबद्दल सांगू शकतो. त्याच्यामुळे जो आदेश तोच माझ्याशी सरसंदावत असं मला वाटतं. आणि साहेबांना मी वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्याला त्यांना उदंड व दीर्घ निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो आणि त्यांना महाराष्ट्राच्याच काय तर देशाच्या जनतेची सेवा करण्याचं त्यांच्या पंखामध्ये बळ देवो, हेच माता रुक्मिणीचरणी व बाळ विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांना पुन्हा एकदा आमच्या सर्व परिवाराच्या युवा सेना आणि शिवसेनेच्या वतीनं आणि माझ्या वैयक्तिक साठे कुटुंबियांच्या माझ्या परिमित्र परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.